आपला खासदार असतो महायुतीचा, आमदार असतो काँग्रेसचा, नगरसेवक असतो दुसऱ्या पक्षाचा. ती पाईपलाईनच सरळ बसत नाही म्हणून पाणी आपल्यापर्यंत एकसारखं दाबाने येतच नाही. ही लोकसभेची निवडणूक आहे, अत्यंत महत्त्वाची निवडणूक असते, कारण ही देशाची निवडणूक असते. पहिलं हे लक्षात घ्या की आपण कुठल्या निवडणुकीला सामोरं जातोय. ही देशाची निवडणूक आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. आज आपल्या इथून जे खासदार निवडून जाणार आहेत ते खासदार उद्या संसदेत गेल्यावरती पंतप्रधान मोदीजींना मत टाकणार आहेत का? कारण आज इथे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की जर आपला देश कुणाच्या हातात सुरक्षित आहे तर तो फक्त आणि फक्त पंतप्रधान मोदीजींच्या हातात सुरक्षित आहे. आणि म्हणून आम्हाला असा खासदार निवडून द्यायचा आहे जो इथून जाऊन मोदीजींचे हात बळकट करेल, त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या भागामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये विकासाची कामे आणतील. आता सगळ्यात मोठं काम इथे चालू आहे म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्या विमानतळाचं काम चालू आहे, रेल्वे स्टेशनची कामं चालू आहेत, ही खूप मोठी कामं चालू आहेत. हे सुद्धा त्याच्याबरोबर समजून घेण्याची गरज आहे की नेमकी खासदाराची कामं काय असतात, नेमकी आमदारांची कामं काय असतात, नेमकी नगरसेवकाची कामं काय असतात. या कामांच्या मध्ये फरक असतो. ही कामं जर एकदा आपल्याला समजली ना तर कोणीही खासदार आल्यावरती म्हणणार नाही की आमच्या इथं गटर झालेले नाही आहेत. हे काम कधी कोणी खासदाराला सांगणार नाही. याच्यासाठी आपल्याला माहिती असलं पाहिजे मुळात खासदाराचं काम काय. जेवढे मोठे प्रकल्प इथे आलेले आहेत ना, विमानतळ असू देत, परत आपल्या महालक्ष्मी अंबाबाईचा आराखडा असू देत विकासाचा, रेल्वेचा प्रश्न असू देत, दोन शहरांना जोडणारे नॅशनल हायवेज असू देत, एकंदरीत पूर्ण जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न असू देत, हे सगळे प्रश्न मांडण्यासाठी संसदेमध्ये आपला खासदार जात असतो, आपल्या अडीअडचणी मांडत असतो, आपल्यासाठी चांगले कायदे करत असतो आणि मग आपले हे मोठे प्रश्न मार्गी लागत असतात. हेच आमदाराची कामं असतात की आपल्या मतदारसंघातले रस्ते, तिथल्या गटरी, तिथल्या राहण्याच्या व्यवस्था, लोकांना आवास योजनेचे लाभ मिळत आहेत का, पंतप्रधान आवास योजनेचे लाभ, किंवा इतर समस्या ज्या असतील स्थानिक त्या सोडवण्याची कामं ही आमदाराची असतात. आणि नगरसेवकांनी मग आपल्या आपल्या वॉर्डातले, जसं आता आपण पुन्हा रस्त्यांच्याकडे येऊ, आपल्या वॉर्डातले रस्ते चांगले आहेत का, कुठं पाणी तुंबतंय का, डास होत आहेत का, लोकांना त्रास होतोय का, या समस्या बघणं हे सगळं नगरसेवकांचं काम असतं.
हे पहिला समजून घ्या. आपण खासदाराला प्रश्न विचारताना देशाचे प्रश्न विचारायचे. आज माझा देश जागतिक स्तरावरती कितव्या नंबरला आहे सांगा. तुम्ही काय त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे की आज माझा देश 11व्या नंबरवरून 5व्या नंबरला आलेला आहे, हे तुम्ही विचारू शकता त्यांना आणि त्यांचं योगदान सुद्धा ऐकू शकता. ही अभिमानाची गोष्ट आहे. 11व्या नंबरला आपण जागतिक स्तरावरती होतो अर्थव्यवस्थेमध्ये, आज 5व्या नंबरला आहे फक्त मोदीजींच्या नेतृत्वाखाली. आणि भविष्यात तिसऱ्या क्रमांकाला आपण जाण्याची वाटचाल सुद्धा त्यांच्याच नेतृत्वाखाली करणार आहोत, कारण 2047 पर्यंत भारत देश ही संपूर्ण जगामध्ये महासत्ता म्हणून नावाजली जाईल हे मोदीजींनी सांगितलेलं आहे. फक्त आपल्याला याचे शिलेदार व्हायचं आहे, फक्त एक मत द्यायचं आहे. कोणाला द्यायचं आहे? महायुतीच्या खासदाराला. मगाशी शिवानीनी उल्लेख केला, ज्याने आपल्या रामाला घर दिलं, ज्याने अयोध्येला राम आणला, ज्या रामाच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे त्या धनुष्यबाणाला आपलं मत द्यायचं आहे. भविष्यात चुकून जर समजा संधी आली अयोध्येला जाण्याची, तर त्या रामाकडे बघून तुम्ही सांगता आलं पाहिजे की रामा, तुझ्या या कामामध्ये ज्यांनी हातभार लावला त्या माणसाला मत द्यायचं. थोडासा मतरूपी भार जो आहे तो मी उचललेला आहे कोल्हापूरमध्ये, इतकं तरी आपल्याला रामाला सांगता यावं. शिवानीचं मी कौतुक करते, ताई ती खूप धडाडीची कार्यकर्ता आहे आपली, खूप चांगलं काम आहे तिचं. आज मला वाटते आम्ही 2014 पासून या भागामध्ये काम करतोय. जेव्हा पहिल्यांदा ती उभी होती तेव्हा फारशी बोलत नव्हती, पण आज ती आपल्यापेक्षा पण छान बोलतीये, बघितला तुम्ही. हे धाडस जे महिलांच्यात आलेलं आहे, हे धाडस कोणी निर्माण करून दिलेलं आहे? कारण आम्हाला असे नेतृत्व मिळाले ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू शकतो, धाडसाने बोलू शकतो, आज एवढ्या धाडसाने इथे उभं राहू शकतो. आज 33% आरक्षण विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये देण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. हा सन्मान मातृशक्तीचा त्यांनी ठेवलेला आहे. आज गर्भामध्ये मुलांनी जन्म घेतला, गर्भामध्ये आपल्या जेव्हा मूल जन्म घेतं तेव्हापासून ते सरणापर्यंतची सगळी व्यवस्था मोदीजींनी केलेली आहे. नेहमी महिलांना केंद्रबिंदू मानून त्यांनी सगळ्या योजना आखलेल्या आहेत. आता सगळ्या योजनांचा पाढा मी वाचत बसणार नाही, त्यातल्या थोड्या योजना सांगते, जसं की आयुष्मान भारतचा उल्लेख शिवानीने इथं केला. आयुष्मान भारत ही जी योजना आहे ती सर्वसामान्य लोकांना 5 लाखापर्यंतचं कव्हरेज देते. याच्यामध्ये 5 लाखापर्यंतचे तुमचे मेडिकलचं जे काही असेल, ऑपरेशन्स असतील, काही असेल तर ते विमासारखं याच्यामध्ये कव्हर होतं. त्याची गॅरंटी कोण देतं? 5 लाख रुपये मी भरतो माझ्या महिलेला, माझ्या कुठल्याही भावांना किंवा कुठल्याही कुटुंबाला कुठल्याही मेडिकल एमर्जन्सीपासून दूर राहता येऊ नये किंवा त्यांना एमर्जन्सी लाभ मिळावा मेडिकलचा, याच्यासाठी हे आयुष्मान भारतचं कार्ड मिळालेलं आहे. आज घरामध्ये औषधोपचार करायचे असतील तर महिन्याला औषधाचा खर्च सुद्धा न परवडणार आहे. त्यामध्ये जर एखादं ऑपरेशन सांगितलं तर दागदागिने गहाण ठेवल्याशिवाय पर्याय राहत नाही, कारण लाख 1.5 लाख ही अमाऊंटसुद्धा खूप मोठी आहे सर्वसामान्य लोकांच्यासाठी. आणि म्हणून गॅरंटी कोणी घेतली? मोदीजींनी घेतली की अशी कुटुंब कुठल्याही दृष्टीने वैद्यकीय उपचारापासून वंचित राहू नयेत याच्यासाठी गॅरंटी कोणाची आहे? मोदींची आहे की आयुष्मान भारतचा कार्ड त्यांना द्या, त्यांना 5 लाखाचा विमा दिल्याचं कव्हरेज मी देतो त्याच्यामध्ये, आणि त्यांना सगळे उपचार मिळाले पाहिजेत, लोक जगली पाहिजेत. 2020 पासून जेव्हा कोविडचा काळ होता, आठवून बघा, कोविडच्या काळामध्ये जेव्हा कोविडचा व्हायरस आला तेव्हा आपल्याला माहिती नव्हतं की कोविड काय असतं, त्याचे उपचार काय असतात, हे डॉक्टरांच्यासाठी सुद्धा नवीन होतं. आणि अशा वेळेमध्ये ह्याचा प्रसार होऊ नये म्हणून मोदीजींनी लॉकडाऊन घोषित केला आणि 2020 पासून आजपर्यंत आणि इथून पुढे 5 वर्ष 80 कोटी लोकांना मोफत रेशनचं धान्य देण्याचा निर्णय सुद्धा मोदीजींनी दिला. कारण लॉकडाऊनच्या काळामध्ये लोक कामाला जाऊ शकत नव्हती, ज्यांच्या हातावरची पोटं होती ती भरण्याचे फार कष्ट होते किंवा व्यवस्थाच काही नव्हती. याच्यासाठी मोदींनी तुम्हाला म्हटलं नाही किंवा आपल्याला असं वाईट टाकलं नाही की तुमचं घर, तुमचं कुटुंब, तुमची जबाबदारी, माझं घर, माझं कुटुंब, माझी जबाबदारी, अजिबात नाही. मोदींनी सांगितलं हा मोदीचा परिवार आहे, ही मोदीची गॅरंटी आणि मोदीची जबाबदारी असणार आहे. आणि म्हणून देशामध्ये 140 कोटी जनतेला वाचवण्याचं आणि जगवण्याचं काम कुणी केलं असेल तर मोदींनी केलं. 140 कोटी जनतेला 2 वेळा वॅक्सिन देण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं, म्हणून आज तुम्ही आणि आम्ही आपले एकमेकांच्या समोर बसून ही सभा घेतोय. या अशा अनेक योजना आहेत, अनेक गोष्टी आहेत. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ह्या तुमच्या मताचा जो अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, जो राजाला पण एक आहे आणि तितकाच सर्वसामान्य माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे, त्या मताची किंमत किती मोठी आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे. आज देशाच्या सर्वोच्च पदावरती बसणारी व्यक्ती ही त्या पात्रतेची आहे का हे ठरवण्याची निवडणूक आपली आहे. आज सगळ्यांना माहिती आहे मोदींच्या शिवाय आपल्याला पर्याय नाही, मोदींच्या शिवाय आपण दुसऱ्या कोणाच्याही हातात हा देश देऊ शकत नाही.
आणि म्हणून जरा जरी चूकभूल झाली, जरा जरी आपण भावनिकतेकडे वळलो तर आपण खूप मोठ्या विकास कामांना मुकणार आहोत. आज शिवानीनी सांगितलं जवळपास 1.5 कोटी रुपये राजेश क्षीरसागर साहेब आणि आमदार अमल महाडिक साहेब यांच्या प्रयत्नातनं मिळाले. हे लक्षात घ्या की आमदार अमल महाडिक साहेब हे दक्षिणचे आमदार नाही आहेत, आमदार नसून सुद्धा त्यांनी हा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. हे महत्त्वाची गोष्ट आहे, ही माहिती असली पाहिजे आपल्याला. आणि ते पण कसा उपलब्ध करून दिला, कारण मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, जिथे आपले नेते एकनाथजी शिंदे आहेत, अजितदादा पवार आहेत, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, यांच्या नेतृत्वाखाली जे महायुतीचं सरकार आहे ते इतकं गतिमान आहे, इतकं कार्यशील आहे आणि त्यांच्या मार्फत हा निधी आपल्याला वाटप झालेला आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे की कुठलं सरकार चांगलं आहे, कुठलं सरकार गतिमान आहे, कुठल्या सरकारच्याकडे विजन आहे पुढचं काम करण्याचं, आणि जे सरकार गरिबाच्या समस्या सोडवू शकतं, जाणून घेतं, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आज जर आपण आजही जर रस्त्याचे प्रश्न सोडवू शकत नसलो, लाईटचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, तर त्याला कुठेतरी महानगरपालिका सुद्धा जबाबदार आहे, ज्याची 15-15 आणि 20-20 वर्ष सत्ता काँग्रेस राष्ट्रवादीकडे राहिलेली आहे. त्यामुळे जर असे प्रश्न प्रलंबित असतील तर उद्या मतं मागायला जे नगरसेवक येतील त्यांना विचारा, 15 आणि 20 वर्ष जेव्हा महानगरपालिका आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या ताब्यात दिली तेव्हा आमच्या गरिबांचे हे प्रश्न का सुटले नाहीत, हा प्रश्न त्यांना विचारायचा आहे. आज लोक भावनिक करतील तुम्हाला, आज लोक सांगतील की बाबा विरोधामध्ये आपल्या छत्रपती महाराज उभे आहेत. निश्चित मी आजही सांगते, मी दर भाषणाच्या सुरुवातीला ताई सांगते, माफी मागून सांगते की गादी आहे, आम्हाला कुठेही कुठल्याही प्रकारे छत्रपती महाराजांच्या मान सन्मानाला धक्का लावायचा नाहीये, पण ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रश्न विचारायला प्रत्येकाला मुभाही असावी. दोन्हीकडे उमेदवार आहेत, महाराज साहेब उमेदवार आहेत काँग्रेसचे, मंडलिक दादा शिवसेनेचे उमेदवार आहेत महायुतीकडून, तर या दोन उमेदवारांची तुलना ही उमेदवारच म्हणून झाली पाहिजे. महाराज आहेत, त्यांचा मान आहे, 100% आहे, पण काम कुठलं सरकार करतंय, काम कुठलं सरकार करतंय? आज मोदींचं सरकार करतंय आणि आम्हाला मोदींच्या हातात सत्ता द्यायची असेल तर संजय दादांना विजयी केलंच पाहिजे. हा फरक आपल्याला कळाला पाहिजे. राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी 100 वर्षापूर्वी जी कामं केली, राधानगरीसारखं धरण बांधलं, शाहू मिल उभी केली, वस्त्रोद्योग आणला, यासारखी अनेक कामं जी राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी केली, त्यानंतर 100 वर्षाचा काळ लोटला आहे, हे लक्षात घ्या.
गेल्या 70 वर्षामध्ये काय कामं झालेली आहेत? राजश्री छत्रपती शाहू महाराजांची जी 100 वर्षाची कामं होती त्याला कितपत चालना दिलेली आहे? किती लोकांच्याकडे परत त्या शाहू महाराजांच्या सारखं बघितलं गेलं नाही, ही माझी जनता आहे. झालंय का असं मध्यंतरीच्या काळामध्ये? ताई, या वसाहतीमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न हा यांच्या प्रॉपर्टी कार्डचा आहे, बरोबर आहे ना? मी अमल साहेबांच्याकडनं ऐकून मला माहिती आहे, म्हणजे मला प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न सोडवायचा आहे वगैरे. सगळ्यात मोठा प्रश्न यांचा प्रॉपर्टी कार्डचा आहे. 2004ला जेव्हा, मला वाटतं 2004 साल चुकत नाही आहे ना मी, मालोजी राजे जेव्हा आमदार होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं लोकांना की मी प्रॉपर्टी कार्ड इथले करून देतो. झाले का हो प्रॉपर्टी कार्ड? त्यानंतर किती वर्ष तुमच्याबरोबर त्यांचा संवाद होता की बाबा माझ्याकडनं त्यावेळेस काम राहून गेलं, त्याच्यानंतर किती कालावधी लोटलाय? 2004 झालं, 2014 झालं, आता 2024 आलं, 20 वर्ष झाले. 20 वर्षानंतर आजही तो प्रश्न प्रलंबित आहे. याच्यासाठी पाठपुरावा मला वाटतं अमल साहेब करतायत, तुम्ही त्यांच्याकडे रोज येता मला माहिती आहे. सांगण्याची गोष्ट एवढीच की हा जो मधला काळ आहे ना तो लक्षात घ्या तुम्ही. त्या काळामध्ये आपल्या मदतीला कोण धावून आलं, कोणाकडे तुम्ही आरामात जाऊ शकता आणि बोलू शकता आणि भांडू शकता आणि काम करून घेऊ शकता, हे खूप महत्त्वाचं असतं. एखाद्या नेत्यापर्यंतचा जो आपला ॲक्सेस आहे ना, आपल्याला जे जाण्याची मुभा आहे ना, ती खूप महत्त्वाची असते. आणि आम्ही इथे कोणाला नावं नाही ठेवत आहे, आम्ही इथे फक्त कामाची तुलना करतोय की जर इकडे गेली सत्ता तर काय होणार आहे आणि इकडचा उमेदवार निवडून आला तर काय होणार आहे, हा एवढाच फरक मी सांगते. म्हणून भावनिक होऊ नका. छत्रपती राजर्षी शाहू महाराज जे 100 वर्षापूर्वी होऊन गेले त्यांच्या ऋणातून अखंड महाराष्ट्र नाही, अखंड देश कधी उतराई करू शकणार नाही त्यांच्या ऋणातून, अखंड देश नाही. आणि त्यांचाच वारसा घेऊन आपण सर्वजण, विचारांचा वारसा घेऊन, त्यांच्या कार्याचा वारसा घेऊन आपण सगळेजण पुढे वाटचाल करतोय. इथं समतेचा संदेश सांगितला जातो, लोकशाही शिकवली जाते, लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी आम्ही संसदेत चाललोय असं सांगितलं जातं. मुळात जेव्हा तुम्ही एखाद्या व्यासपीठावरती उभारून पंतप्रधानांना कसंही बोलता, ही लोकशाहीचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. इथं जर समजा हुकुमशाही असती तर आज पंतप्रधानांना खुल्या स्टेजवरती उभारून कोणी बोलायचं धाडस सुद्धा केलं नसतं. म्हणून ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक माणसाला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, प्रत्येक माणसाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. अरे आपण बायका तर भाजी आणायला गेलो तरी 100 वेळा भाजी खालीवर करून बघतोय चांगली दिली आहे का नाही, वांगी किडकी आहेत का नाही. आणि जेव्हा देश कोणाच्या तरी हातात द्यायचा तर त्या माणसाला 4 प्रश्न विचारण्याचा तुम्हाला अधिकार आहे का नाही?
मी महिलांना जास्त सांगेन की संध्याकाळी आई कुठे काय करते बघायच्या ऐवजी एक वेळेस बातम्या बघा. आपल्या देशाचं काय चालू आहे ते बघा, देश किती प्रगती करतोय, किती विकासाच्या कुठल्या टप्प्यावरती आहे हे बघा. आणि आपल्याला पण त्या टप्प्यावरती पोचायचं असेल, आपल्याला पण जर विकास करून घ्यायचा असेल आणि त्याच गतीनं पुढं जायचं असेल तर आता कृपा करून मागे येऊ नका, कारण आपलं गणित नेमकं इथंच फसतं. आपण खूप भावनिकतेने मतदान करतो. कोल्हापूरची जनता भावनिक जरूर आहे ताई, पण मूर्ख नाही आहे. यावेळेस शांत आहे, कारण जनतेला माहिती आहे योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, कोण काम करतंय, कोण काम करत नाहीये. फक्त ती बोलणार नाही, कदाचित ती मताच्या रूपातनं व्यक्त करेल. मला एवढा विश्वास आहे तुमच्यावरती की तुम्ही विकासालाच मत देणार. आता आपल्याला 5-10 वर्ष मागे जाऊन परवडणार नाही. मी जसं मगाशी म्हटलं, आपलं गणित कुठं फसतं माहिती का? आपला खासदार असतो महायुतीचा, आमदार असतो काँग्रेसचा, नगरसेवक असतो दुसऱ्या पक्षाचा. ती पाईपलाईनच सरळ बसत नाही म्हणून पाणी आपल्यापर्यंत एकसारखं दाबाने येतच नाही. किमान आम्ही जेव्हा तुमच्याकडे येतो आणि तुम्ही आम्हाला जेव्हा समस्या सांगता रस्त्याच्या वगैरे, तर तुम्ही किमान महानगरपालिकेची सत्ता द्या भाजपकडे, तुम्ही आमदार भाजपचा द्या, महायुतीचा खासदार द्या आणि तुमच्या विकासाला कोण थांबवतंय हे आम्ही पण उद्या बघतो. आज या निमित्तानं तुम्हाला इतकंच आवाहन आहे की येत्या 7 मेला सकाळी लवकर उठून मतदानासाठी बाहेर पडा. उन्हाचा पारा वाढतोय, त्यामुळं ऊन आता आलंय, संध्याकाळी जाऊया की मग संध्याकाळी लईच गर्दी झाली, मग राहू दे, माझ्या एका मताने काय होतंय, असलं काय करू नका. सकाळी लवकर उठा, मतदानाला बाहेर पडा. आता मोदींना मत करायचं आहे. तुमचं प्रत्येक मत जे संजय दादांना पडणार आहे, धनुष्यबाणाला पडणार आहे, ते प्रत्येक मत तुमचं मोदींना तिथे पडणार आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून तिथं जाऊन कमळ शोधायचा प्रयत्न करू नका. यावेळेस मोदींचं चिन्ह धनुष्यबाण आहे. तिसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान करायचं आहे आणि 3 नंबरलाच योगायोगाने आपलं धनुष्यबाण आलेलं आहे.